काराव ग्रामपंचायतीमध्ये अपहार, दिव्यांग लाभार्थ्याचे प्रजासत्ताक दिनी आमरण उपोषण. पेण तालुक्यातील काराव ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या आर्थिक अपहाराबाबत संबंधित कार्यालयाकडून विलंब होत असल्याने गावातील दिव्यांग लाभार्थी मंगेश काशीनाथ म्हात्रे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रायगड जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहेत. या संबंधीचे निवेदन रायगड जिल्हा परिषद विभागीय कोकण आयुक्त, जिल्हा पोलीस अधीक्षक, पेण पंचायत समिती, प्रांत कार्यालय तसेच संबंधित विभागाला देण्यात आले आहे. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.